नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण अर्धा लिटर दह्याच्या प्रमाणामध्ये इथे कढी बनवणार आहोत. तर कढी बनवताना आहे ना बऱ्याच जणांची ती पातळ होते किंवा मग घट्ट होते. अशा वेळी पाण्याचं प्रमाण आणि बेसनाचं प्रमाण किती घ्यायचं हे लक्षात येत नाही. तर मी आज अगदी खूप साऱ्या टिप्ससह तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केली आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा.
चला रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दही टाकलं आहे. तर हे अर्धा लिटर दही आहे आणि जर मेजरिंग कपाने मोजून घेतलं तर तुम्ही बघू शकता पावणे दोन कप इतकं आपलं हे दही या ठिकाणी भरलं आहे. आता जो पोहे खाण्याचा मोठा चमचा असतो त्याने किंवा मग मेजरिंग स्पूनमधला जो टेबल स्पून म्हणजे मोठा चमचा असतो ना त्याने भरून आपल्याला तीन टेबलस्पून या ठिकाणी बेसन पीठ घ्यायचं आहे. पाणी न टाकता मिक्सरवर आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्सरवर फिरवून घेतल्यामुळे यामधल्या बेसनाच्या गिठोळ्याही मुडतात आणि एकसारखं मिळून येतं. आणि बऱ्याचदा दह्याची कढी ही बऱ्याच जणांची फाटते, ही प्रक्रिया केल्यामुळे ना एकसारखी मिळून येते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक कप इतकं पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी या मिश्रणात टाकायचं. वरून अजून एक कप मी पाणी ॲड केलं आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे एकूण आपल्याला किती पाणी वापरायचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. यामध्येच आपल्याला एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. त्यानंतर दोन लवंगा, तीन चार काळे मिरे टाकायचे आहे आणि एक चिमूटभर इतकं आपल्याला यामध्ये दगडफूल टाकायचं आहे. दगडफूल जास्त टाकायचं नाही, फक्त बघा एवढंच पुढच्या दोन बोटांमध्ये बसेल एवढंच दगडफूल टाकायचं आहे. हे दगडफूल तुम्हाला कुठल्याही मिक मसाल्याच्या दुकानात किंवा किराण्याच्या दुकानात सहज मिळेल. हे टाकल्यामुळे ह्या कढीची चव खूप छान लागते, एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आता लगेचच यामध्ये पाव चमचा आपल्याला कच्चं जिरं टाकायचं आहे. या ठिकाणी पाच सहा लसणीच्या पाकळ्या टाकल्या आहे. जर तुम्ही देवाच्या कार्यासाठी किंवा वेगळ्या कुठल्या धार्मिक कार्यासाठी करणार असाल तर यामध्ये लसूण स्किप केला तरीही चालेल. आता आपण यामध्ये ना एक मोठा चमचा भरून कच्चे शेंगदाणे टाकायचे आहे. सुरुवातीला पाणी न टाकता याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. शेंगदाणे टाकल्यामुळे ना ही कढी छान मिळून येते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. आता दह्याचं मिश्रण थोडंसं टाकून पुन्हा मी याला मिक्सरवर चांगलं बारीक करून घेणार आहे. आणि हे तयार केलेलं जे वाटण आहे किंवा ही पेस्ट आहे ही सगळी आपल्याला दह्याच्या मिश्रणात टाकायची आहे. आता अजून यामध्ये अर्धा कप इतकं पाणी आपण टाकलं आहे मिक्सरमध्ये टाकून. चवीनुसार मीठ आणि अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. हळद नाही घातली तरीही चालेल, पण अगदी चिमूटभर घाला, त्याने रंग अजून उठून येतो. याला छान मिक्स करून ठेवायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता कढईमध्ये आपल्याला दोन छोटे चमचे इतकं साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तूप नसेल तर तेल वापरू शकतात. आता इथे महत्त्वाची टीप म्हणजे कढई चांगली गरम करून घ्यायची आहे किंवा हे तूप चांगलं गरम झालं की मग आपल्याला फोडणीचे साहित्य टाकायचं आहे. जसं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि तीन लवंगा होत्या ज्या मी बारीक कुटून यामध्ये टाकल्या आहे. त्याचबरोबर पाच सात कढीपत्त्याची पानंही टाकायची आहे.
खमंग असा हा तडका तयार करायचा. त्यानंतर एक सात आठ मी मेथीचे दाणे आणि पाव चमचा हिंग घातले आहे. इथे महत्त्वाची टीप म्हणजे हा तडका करत असताना कढई आपली चांगली गरम करून घ्यायची. हा गरम गरम तडका असताना एक पळीभर जे आपण दह्याचं मिश्रण केलं आहे ते त्यामध्ये टाकायचं आणि झाकण लावून घ्यायचं आहे. म्हणजे याने काय होतं, जो तडक्याचा स्वाद आहे ना तो चांगला आपल्या कढीमध्ये उतरतो आणि एकदम खमंग ही कढी चवीला लागते. आता हे बघा, एक वाफ निघालेली आहे. लगेचच हे झाकण उघडायचं आणि जे सगळं काही दह्याचं मिश्रण केलं आहे आपण ते यामध्ये टाकायचं आहे. एकूण म्हणाल तर मी साधारण ह्या ठिकाणी चार कप इतकं पाणी वापरलेलं आहे. जर तुम्ही ताकाची ही कढी करत असाल तर दीड लिटर ताकासाठी हे सगळं प्रमाण अगदी योग्य आहे. याला चांगलं मिक्स करायचं आहे. हाय फ्लेमवर सतत ढवळत आधी एक उकळी आणून घ्यायची आणि मग गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची. अर्धवट झाकण ठेवून सात आठ मिनिटासाठी ही कढी आपल्याला उकळून घ्यायची आहे. पूर्ण झाकण ठेवलं तर ही दुधासारखी ओतू जाते, महत्त्वाची टीप आहे, त्यामुळे अर्धवटच झाकण ठेवा. चांगली सात आठ मिनिटं उकळली की यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम खिचडीसोबत, वड्यांसोबत तुम्ही ही कढी खाऊ शकतात. तर तुम्हीसुद्धा अशी एकदा कढीची रेसिपी करून बघा व आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.